अटकेआधी शिंदेंनी मला फोन केलेला, शहांशी बोलू का, शिंदे विचारत होते, संजय राऊत यांचा गौप्यस्फोट. काश्मीरमध्ये अनेक ठिकाणी एसआयएचे छापे, दहशतवादासंबंधी छापेमारी. श्रीनगर, सोपोर, बारामुल्ला इतर ठिकाणी छापेमारी. आयसिस मॉड्यूल प्रकरणी दोन संशयित दहशतवाद्यांना अटक. पुणे एनआयएची कारवाई. नागपूर, यवतमाळ एटीएसची झाडाझडती. मुंबईतून दोनशे पन्नासहून अधिक बांगलादेशींची हकालपट्टी. भारत पाक तणावानंतर बांगलादेशींविरोधात कारवाई तीव्र. भारतानं पाकचे एअरबेसवर हल्ले केले. अखेर पाक पंतप्रधान शहाबाज शरीफची कबुली. भारतानं केलेल्या हल्ल्याची दिली कबुली. ठाकरे गटाची आज शिवसेना भवनात बैठक. आमदार, खासदार आणि जिल्हा प्रमुख राहणार उपस्थित. Uddhav Thackeray करणार मार्गदर्शन. राज्यात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस. मुंबईसह नाशिक, छत्रपती संभाजीनगरमध्ये हजेरी. सिन्नरमध्ये दोघांचा बळी, पिकांचंही नुकसान.